कोण अडवलंय गाडी तुमची?
एक मिनिट, ड्रायव्हर बोला आमचं.
हॅलो,
कोण अडवलंय गाडी तुमची?
इथं कुंभार टोल नाक्यापाशी त्यांना गाडी आली, त्यांना म्हणलं सर वेळेस ह्या वेळेस पैसे दरवेळेस यावेळी घेतात, तुम्ही आज हजार रुपये द्या आणि हे करा.
द्या बघू तिथं कोण आहे.
त्यांना मग त्यांचा सरचा फोन आला, त्यांना त्यांचा फोन नाही घेतला. ते एक कांबळे सर आहेत आणि पुन्हा एक जाधव सर आहेत म्हणून दोघं जण.
जरा द्या बघू फोन.
कॉ कॉल घेण्यात ते ना.
तुम्ही न्या तर न्या तिथे, द्या बघू.
एक मिनिट देतो.
हॅलो,
कोण बोलतोय? हॅलो, महेश डोलारे बोलतोय, युवा भीमसेनेचा अध्यक्ष.
कांबळे बोला की. हां बोला साहेब.
कशाचे हजार रुपये मागताय तुम्ही?
अहो त्यांचं दरवेळेस आहे साहेब ते.
ओळखताय का नाही मला तुम्ही?
नाही ओळखतो ना साहेब, बोला की.
हां, मग गाडी सोडा ना, कशाला उगाच तसं करताय उगाच? हां
ठीक आहे ठीक आहे साहेब, पण त्यांचं ते रोजचंच आहे हो साहेब ते.
हां सोडून द्या. नाही ते तसं करू नका, गाडी सोडा. ते उगा कसं आहे, उगा तेवढ्यासाठी उगा काय तर वेगळ्याकडेच विषय होईल. सोडून टाका गाडी, कशाला उगाच तसं करताय?
त्यांना द्यायला सांगा काय तरी सर साहेब.
हो
ठीक आहे, त्यांना बोला, त्यांना बोला.
हा
दरवेळेस शंभर एक रुपये घेत होते, नाही तर दोनशे रुपये देतो, पण ते ना आज जरा आई माईवर ते देतो सर. म्हणजे की दोन पाचशे फाडा तुम्हाला कार्ड देतो. महिना महिना झाला, दीड महिना असलाच खेळ चालू आहे ह्यांचा.
नाही नाही, तुम्ही आता रिटर्न कधी येणार आहे तुम्ही परत?
रिटर्न मला मी चोवीस तास आत येतोय, आज गेलो की उद्या लगेच येतोय.
हां, तुम्ही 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 उद्या आल्यावर फोन करा मला, मी तिथं टोल नाक्यावर येतो.
बरं बरं ठीक आहे.